मैदानाकडे, जिथे येणारे बारा चेंडू जिंकण्यासाठी अडतीस धावांची गरज. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज अजिंक्यला आपण पाहतोय. पहिला चेंडू यावेळेस अगदी डायरेक्ट हिटचा प्रयत्न होता. बॅटची इनसाइड एज, लिडिंग एज, त्यानंतर फ्लँक स्वीपमध्ये चेंडू जातोय. महेश माही तिथे होते. डायरेक्ट हिटचा प्रयत्न परंतु बचावले गेलेत. आणि अजिंक्य देखील हेच म्हणत असतील की हा चेंडू बॅटवर ब्रश झाला असता ना तर नक्कीच एक मोठा फटका देखील आला असता. चांगला चेंडू यावेळेस गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक धावतोय, अगदी वेगामध्ये फेकी करेल. फक्त आणि फक्त एकच धाव. धावफलक एकने पुढे सरसवेल. धावफलक जर पाहिलं ना, दोन धावा धावफलकावर लागल्यात, जिथे अडतीस धावांचा टार्गेट आहे, मोठं टार्गेट आहे. चांगला चेंडू, डॉट बॉलची सांगता होते. चांगली विकेट किपिंग, यष्ट्यांच्या मागे निश लेग कटरचा वापर, फिंगर रोल केले होते, टप्पा पडतोय, सरळ चेंडू वळून घेतोय आणि आणखीन एक डॉट बॉल पाहायला मिळाला. जिथे टार्गेट मोठं मोठं होतं आणि एक मोठं टार्गेट पूर्ण करायचं होतं, तिथे मात्र सुरुवात थोडीशी खराब झाली की काय. आणखीन एक चांगला चेंडू, जबरदस्त गोलंदाजी. आता मात्र जर पाहिलं ना, शतक क्रमांक पहिलं चालू आहे मैदानामध्ये आणि पहिल्या ओव्हरमध्ये अगदी जगडून ठेवलंय फलंदाज अजिंक्यला. काय गोलंदाजी करतोय प्रतीक. वेगा टाकला चेंडू, बॅटची कट, पॉईंट गल्लीमध्ये चेंडू चाललाय, कोणती धाव मात्र मिळत नाहीये. शतक क्रमांक पहिलं संपलाय. पहिल्या शतका अखेर फक्त आणि फक्त दोन धावा. टाळ्या वाजल्यात पाहिजेत प्रतीकसाठी. काय गोलंदाजी केली आहे, फक्त दोन धावा. आणि आता मात्र.